नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन येतोय. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस किती आहेत? वास्तविक जे सर्व गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्यामध्ये एम्स एक 125 सीट्ससाठी उपलब्ध असणारं एम्स नागपूर नावाचं एक कॉलेज आहे की जे ऑल इंडियामधून भरलं जातं. त्याचबरोबर दुसरं AFMC किंवा आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज म्हणून एक कॉलेज आहे की जे आर्मी कॉलेज आहे की जे पुण्यामध्ये उपस्थित आहे. त्यासाठी की 150 सीट्स आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा ऑल इंडियामधून भरले जात असतात. हे सर्व प्रकार सोडून महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या संपूर्ण कॉलेजेसची यादी आपण जर पाहायला गेलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये एकूण 43 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. गेल्या वर्षी 12 कॉलेजेस उपलब्ध झाल्यामुळे 31 कॉलेजेसमध्ये भर पडून एक जवळपास आपल्याकडे 43 एवढे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आलेत. संपूर्ण मेडिकल कॉलेजेसमध्ये सीटची संख्या कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं आहे, आपल्या कॅटेगरीला किती सीट्स गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आहेत यासाठी आपण यामध्ये बनवतो आहे. टोटल 43 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमधून आपल्याला प्रत्येक काही ठिकाणी 250 सीट्स आहेत, काही ठिकाणी 200 आहेत, काही ठिकाणी 150 सीट्स आहेत, काही ठिकाणी 100 सीट्स आहेत, तर काही ठिकाणी अगदी 50 सीट्ससुद्धा आहेत. या सर्व वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये 6125 एवढे गव्हर्नमेंटचे सीट्स उपलब्ध आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये. दरवर्षी हे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार भरले जात असतात. त्यामध्ये MCC through होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला 918 एवढे सीट्स म्हणजे 15% एवढे सीट्स आपल्यासाठी म्हणजे आपल्यामधून ऑल इंडियामध्ये जात असतात. आता ह्या ऑल इंडियामध्ये आपण अप्लाय करू शकतो का, तर 100% अप्लाय करू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामधून सीट जर एखादं मिळत असेल आणि तेच कॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही ऑल इंडिया कोट्यामधून सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईल महाराष्ट्राच्या बाहेरचं असेल आणि 10वी 12वी महाराष्ट्रात झालेले असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महाराष्ट्रामधल्या ऑल इंडिया कोट्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ही एक संधी ऑल इंडिया कोट्यामधून 15% घेता येऊ शकते. महाराष्ट्र राज्यामधील 85% स्टेट कोट्यामध्ये तुम्हाला एलिजिबल होण्यासाठी 10वी आणि 12वी महाराष्ट्र राज्यातल्या असलं पाहिजे, कॉलेजमधून झाले पाहिजे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना <clears throat> चं डोमिसाईलसुद्धा महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. हे तिन्हीपैकी एखादा जरी टॉपिक नसेल तर तुम्ही 85% एलिजिबल होत नाही. एखाद्या स्टुडंटचं समजा 10वी किंवा 12वी दुसऱ्या राज्यामध्ये झालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामधून 15% महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशात कुठं आपल्याला जाता येऊ शकतं. ते सीट्स आपल्या 6125 पैकी 918 एवढे सीट्स आपल्याला बाहेर जातात. त्याचबरोबर राहिलेली सीट्सची संख्या जी आहे ती 5206 एवढी स्टेट कोट्याच्या 85% राहत असते. या सगळ्यामध्ये जर आपण विचार करायला गेलं तर आपल्या कॅटेगरीनुसार किती सीट्स उपलब्ध राहतील या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. पहिला मुद्दा जो ओपन कॅटेगरी आहे, ज्याला आपण खुला गट म्हणतो, या ठिकाणी 30% सीट्स गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये 1562 एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्रातल्या विविध 43 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरीसाठी आहे. OBC कॅटेगरीसाठी 19% आरक्षण महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. त्यामध्ये 989 एवढे सीट्स महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध OBC कॅटेगरीसाठी आहे. EWS ही कॅटेगरी, त्याला इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असं म्हणतो. त्याचबरोबर SEBC किंवा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास मराठा आरक्षण असं म्हणतो. NEET 2024च्या प्रक्रियेमध्ये मंत्रिमंडळाच्या GRनुसार किंवा निर्णयानुसार ह्या दोन्ही कॅटेगरीसाठी 10% आरक्षण आहे. वास्तविक पाठीमागे फक्त EWS एवढ्यासाठी आरक्षण 10% होतं गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये, परंतु SEBC या कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोन्हीमध्ये 10% आपल्याला आरक्षण उपलब्ध आहे. हे जे संख्या येते आपण जर पाहायला गेलं तर 5206पैकी 520 SEBC किंवा ज्याला आपण मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या विविध गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सीट उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीनं EWSसाठी सुद्धा 520 सीट्स उपलब्ध आहेत. NT त्यानंतर VJ कॅटेगरीसाठी 3% म्हणजेच 156 सीट्स आहेत. NTB किंवा NT1 कॅटेगरीसाठी या ठिकाणी 2.5% सीट्स आहेत, म्हणजे 130 सीट्स उपलब्ध आहेत. NTC कॅटेगरीसाठी 3.5 म्हणजे 3.5% म्हणजे 182 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. NTD या कॅटेगरीसाठी 2% म्हणजे 104 सीट्स उपलब्ध आहेत. SC किंवा ज्याला शेड्युल्ड कास्ट असं म्हणतो त्याच्यासाठी 13% सीट्स उपलब्ध आहेत. 677 एवढे सीट्स उपलब्ध तुमच्यासाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. ST कॅटेगरीसाठी म्हणजे त्याला शेड्युल्ड ट्राईब्स म्हणूया, ते 7% आहेत आणि ते जे आहे ते 364 एवढे सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. महाराष्ट्र राज्यामधील PWD एक आरक्षण आहे, ज्याला पर्सन विथ डिसेबिलिटी किंवा फिजिकली हँडिकॅप्ड असं म्हणतो. यासाठी 5% पॅरलल रिझर्वेशन आहे की जे प्रत्येक कॅटेगरीमधून, आता उदाहरण धरायला गेलं तर OBC EWS या कॅटेगरीसाठी जर समजा 520 सीट्स उपलब्ध असतील तर आपण ते 5% म्हणजे 26 एवढे सीट्स आपल्याला PWDसाठी रिझर्व असतात. म्हणजे पहिल्या 26 PWमध्ये नंबर आला तर तुम्हाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज SEBCमधून मिळत असतं. टोटल सीट्स किती आहेत? 5206, त्याच्यामधले जवळपास 260 एवढे PWDसाठी सीट्स रिझर्व असतात. राऊंड 1 आणि राऊंड 2मध्ये त्याचं वेटिंग होतं, पण राऊंड 3मध्ये जर समजा एंट्री करूनसुद्धा PWD विद्यार्थी आला नाही तर मात्र ते अलॉटमेंट राऊंड 3मध्ये किंवा ज्याला मॉपअप राऊंड म्हणतो ते त्याच्या कॅटेगरीला अलॉटमेंट दिलं जातं. त्यामुळे मॉपअप राऊंडमध्ये थोडासा कट ऑफ खाली आलेला आपण दिसतो. हिली एरियाचं सुद्धा पॅरलल रिझर्वेशन आहे की ज्याच्यासाठी खास सीट राखून ठेवल्या जात नाहीत.
परंतु त्या त्या कॅटेगरीमधला 3% रिझर्वेशन डोंगरी विभागातील विद्यार्थ्यांसाठी असतं. जर कदाचित PWD असेल किंवा हिलीचे जर विद्यार्थी नाही आले तर ते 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 सीट्स आपण त्या त्या कॅटेगरीसाठी वर्ग केले जातात. डिफेन्ससाठी 3%, डिफेन्स 2साठी 2%, डिफेन्स 3साठी 1% ह्यासुद्धा पॅरलल रिझर्वेशन असतं. ऑर्फनसाठी पॅरलल रिझर्वेशन म्हणजे ऑर्फन ज्याला आपण म्हणतो अनाथ, म्हणजे ज्याच्या आई वडील दोन्ही आहेत नाही, यांच्यासाठी आपल्याला 3% सीट्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर MKB Maharashtra Karnataka disputed area border, Maharashtra Karnataka border disputed एरियासाठी government medical कॉलेजमध्ये 8 सीट उपलब्ध आहेत, त्याला MKB Kota म्हणतात. त्यांचं मातृभाषा मात्र मराठीत असली पाहिजे आणि त्याचबरोबर 10 मराठीतून शिक्षण झालं पाहिजे. आणि MKBच्या एकूण 865 गावामध्ये त्या विद्यार्थ्याचं शिक्षण किंवा रहिवास असला पाहिजे. अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये असेल तर 8 सीटसाठी तुम्ही क्लेम करू शकता. वेगवेगळ्या या कॅटेगरीचा आपण अभ्यास करत असताना आपल्या कॅटेगरीचे समजा एक्झाम्पल धरून चाला की PWD, hilly area, defence or orphan आणि MKB या कॅटेगरीचे विद्यार्थी जर आलेच नाहीत, उपलब्ध नाही झाले तर मात्र त्या त्या कॅटेगरीसाठी वर्ग केले जातात. बऱ्याच वेळा एक एक्झाम्पल धरून चालू की SC ST कॅटेगरीचे 7% आरक्षणमध्ये 364 एवढे सीट्स आहेत. तर या सीट्ससाठी जर विद्यार्थी 364पेक्षा जास्त कमी आले, उदाहरणार्थ 300च विद्यार्थी आले, तर हे 64 सीट कसे भरले जातात? तर त्यासाठी एक रूल आहे आणि त्याच्यासाठी एक GR पारित केलेला आहे. तो त्या बऱ्याच वेळा वेटिंग करून सेपरेट आपल्याला एक काउन्सिलिंगचा राऊंड घेतला जातो. नाहीच विद्यार्थी आले तर मात्र SCसाठी नंतर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते वर्ग होऊन त्यामध्ये भरले जात असतात. एकंदरीत हा रूल सांगितला. गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी सुद्धा काही सीट्स उपलब्ध आहेत, अगदी 10-15च्या आसपास टोटलमधील, ते सुद्धा यातलेच काही सीट्स आपल्याला रिझर्व असतात. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील जे काही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्यामध्ये SC, ST, VJ, NT, BCD, SEBC, EWS, OBC, त्यामध्ये SBCसुद्धा इन्क्लूड आहे. त्याबरोबर open, PWD, hilly area, defence 1, 2, 3, orphan आणि MKB या सर्वांसाठी रिझर्वेशन ज्या पद्धतीने असतं, ह्या सर्व कॅटेगरीमध्ये जर आपण पाहायला गेलं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये मात्र 30% महिलांसाठी रिझर्वेशन आहे. त्याच्यासाठी कसल्याही प्रकारचं सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, फक्त फिमेल असं लिहिलेलं असलं की तुम्हाला ते आरक्षणासाठी तुम्ही क्लेम करू शकता. बऱ्याच वेळा हिली एरिया किंवा फिमेल कॅन्डिडेटसाठी कधी कधी मेरिट हे ओपन मेरिट जनरल आणि हिली एरियाचं मेरिटमध्ये जर हिली एरियाचं मेरिट जास्त असेल तर हिली एरियातल्या विद्यार्थ्यांना जनरलमधून ॲडमिशन मिळालेलं असतं, त्यामुळे जनरलचा कन्सिडर करावा. जो लोअर कट ऑफ आहे तो आपण पकडायचा आहे. एखाद्या म्हणजे आपल्या ह्या बुकलेटमध्ये जर आपण अभ्यास करायला गेलो तर काही कॉलेजेसचा जो काही वुमनचा कट ऑफ आहे तो थोडासा जास्त आहे, म्हणजे 640 आहे आणि जनरलचा म्हणजे त्याच कॅटेगरी म्हणजे ओपनचा जनरलचा 640 आहे आणि वुमनचा मात्र 642 आहे, 642 आहे. असं असेल तर 640ची मुलगी लागणार नाही का? तर 100% लागेल, पण ती जनरलमधून लागते. त्यामुळं कुठल्याही आरक्षणाचा आपल्याला लाभच होतो, कसल्याही प्रकारचा लॉस होत नाही. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांसाठी म्हणजे या आरक्षणाबरोबरच आपल्याला फॉर्म भरत असताना CET सेलकडे इयर मार्किंग पण सांगितलेलं आहे. इयर मार्किंग म्हणजे आपलं सिलेक्शन कॅटेगरीमधून व्हावं का ओपनमधून व्हावं यासाठी आपण क्लेम करू शकतो. कदाचित त्याचा जो इम्पॅक्ट असतो तो समानच राहतो, पण इयर मार्किंगमध्ये आपण आपल्या कॅटेगरीली सीट्स हे कुणाला तरी डोनेट करता येऊ शकते. आपण ओपनमधून ॲडमिशन घेतलं, ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स असतील त्या विद्यार्थी आपल्या कॅटेगरीचं सीट आपल्या कॅटेगरीचं सीट दुसऱ्या विद्यार्थ्याला डोनेट करून, खालचं सीट एक डोनेट करून वरचं सीट आपण ओपनमधून घेता येण्याच्या सोयीसुद्धा यामध्ये उपलब्ध आहे. बऱ्याच वेळा काही प्रश्न विचारले जातात की एकच मुलगी असेल तर मला काही आरक्षण आहे का? तर 100% असल्या प्रकारचं काही आरक्षण नाही. फक्त मात्र NTAकडे फॉर्म भरताना मात्र एकच सिंगल गर्ल जर असेल तर तुम्हाला येस म्हणून लिहायचं आहे, परंतु त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा लाभ नाही. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यामध्ये हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी, त्याला सिंधी लोक म्हणतो, मुस्लिम मायनॉरिटी अल्पसंख्याक, त्याला मुसलमान अल्पसंख्याक असं म्हणू. त्याचबरोबर जे काही ख्रिश्चन असेल किंवा जैन मायनॉरिटीचे काही कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये मात्र हे आरक्षण आपल्याला लागू होत नाही. त्या ठिकाणी मात्र त्या त्याच मायनॉरिटीचे सीट्स भरले जातात. तसे कॉलेजेस काही डेंटल आहे, रंगूनवाला डेंटल कॉलेज म्हणून आहे पुण्यामध्ये, ते मुस्लिम मायनॉरिटीसाठी आहे. त्याचबरोबर फिजिओथेरपीचे काही कॉलेजेस आहेत, ते सुद्धा मुस्लिम आणि जैन मायनॉरिटीसाठी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एक प्रायव्हेट कॉलेज जे काय आहे, Indian Institute of Medical Sciences Badnapur Jalna या ठिकाणी, हे सुद्धा मुस्लिम मायनॉरिटीचं आहे, त्या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाही. त्याचबरोबर जैन मायनॉरिटीचं सुद्धा डीम्ड कॉलेज ऑल इंडियामधून एक आहे की जे आपण सुमनदीप असं म्हणतो गुजरातमध्ये वडोदऱ्याला, त्यासाठी ठिकाणीसुद्धा इतर विद्यार्थ्यांनासुद्धा प्रवेश मिळतो, परंतु एक वेगळा कोटा असतो, त्या कोट्यामधून आपल्याला जैन मायनॉरिटीचा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळत असतो. जैन मायनॉरिटीचं BMSचं पण कॉलेज काही 2-3 आहेत, त्या ठिकाणीसुद्धा जैन मायनॉरिटीचे फक्त विद्यार्थी घेतले जात असतात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर 15% कोटा हा मॅनेजमेंट कोटा असतो, त्या ठिकाणी मात्र मायनॉरिटी वगैरे काय आवश्यकता नाही, कोणत्याही कॅटेगरीचं काही बंधन असत नाही. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या 43 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये 6125 सीट्समधून ऑल इंडिया कोट्यामध्ये जाणारे 918 आणि 5206 एवढ्या सीट्सचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरी वाईज हॉरिझॉन्टल त्याचबरोबर पॅरलल असणाऱ्या सर्व आरक्षणाच्या संदर्भामध्ये हा जो इन्फॉर्मेटिव्ह सेशन तुम्हाला जो पाठवलेला आहे हा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.